रात्री फक्त कुशीच बदलली होती. झोप लागत नव्हती. मग सकाळ कशी फ्रेश वाटणार? 4 वाजता अंथरुणातून उठले. समीर झोपला होता, पण झोपेतही त्याला रात्रभर माझ्या अवस्थेची जाणीव होती. झोपेत तो सवयीने खांद्यावर थोपटत राहिला. तो बोलत राहिला, सुहानी झोप, काळजी करू नकोस. मी फ्रेश होऊन पाणी प्यायले. स्वतःसाठी चहाचं आधण ठेवलं. हळूच माझ्या 20 वर्षांच्या मुलीच्या खोलीत डोकावलं. ती झोपली होती. मी शांतपणे बाल्कनीत येऊन बसले. बाहेर फिरायला जावे म्हणून सकाळ होण्याची वाट पाहू लागले. सोसायटीतील रस्ते स्वच्छ करण्याचे काम मुलींनी सुरू केले होते. या मुलींबद्दल माझ्या मनात खूप ममता आणि आपुलकी आहे. 20 ते 50 वयोगटातील हे लोक एवढ्या पहाटेपासूनच कामाला लागले आहेत. मुंबईत हे दृश्य सर्रास पाहायला मिळतं, पण त्यांची मेहनत बघून माझं मन मेणासारखं द्रवतं. हे मी पाहत होते, पण माझ्या आईच्या काळजीने माझे हृदय धडधडत होते. रात्री तिने फोनवर सांगितले की तिचा बीपी खूप जास्त आहे. ती पडलीसुद्धा होती. तिला काही जखमाही झाल्या आहेत. ऐकताच मला वाटले की तिला बघून यावे. पिहूसुद्धा म्हणाली की आई, आजीला व्हिडिओ कॉल कर. पण माझ्या 80 वर्षाच्या आईला व्हिडिओ कॉल कसा करायचा हे माहीत नाही. मी तिला अनेकदा सांगितले की आई, व्हॉट्सॲप किंवा व्हिडिओ कॉल तरी शिक, निदान मी तुला पाहू तरी शकेन. पण तिला या तंत्रज्ञानात काहीच रस नाही. मला तळमळ आहे की सरळ जाऊ, तिला बघू, तिची काळजी घेऊ. पण मी माझ्या माहेरी जाणार नाही हा एकदा निर्णय घेतला तो घेतलाच. 5 वर्षापूर्वी जेव्हा मी रुरकी येथे माझ्या माहेरी गेले होते तेव्हा मी ठरवले होते की मी पुन्हा इथे कधीच येणार नाही. माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी माझ्या मोठ्या असलेल्या भाऊ बहिणीच्या हृदयातील द्वेष मी सहन करू शकत नव्हते. इतक्या वर्षानंतरही ते माझ्यावर नाराज आहेत. त्यांच्या या दृष्टीने मी असा गुन्हा केला आहे जो माफ करताच येणार नाही. प्रेम करण्याचा गुन्हा, ब्राह्मणाची मुलगी असून एका मुस्लिम मुलाशी लग्न करण्याचा गुन्हा, स्वार्थी लोभी भाऊ बहिणीला निरागस निष्पाप समीर कसे समजणार? ती एक आई होती की समीरला भेटताच तिला समजले की माझी मुलगी समीरसोबत नेहमी आनंदी राहील. आईने या समाजाला कसं सहन केलं आहे हे फक्त मलाच माहिती आहे. मी खूप लहान होते तेव्हा वडील गेले. आई आपल्या पायावर उभी राहिली नसती तर या भावा बहिणीसमोर आम्ही कसे जगलो असतो याचा विचार करूनच भीती वाटते. आकाशात इतका प्रकाश दिसला की आपण फिरायला जाऊ शकतो तेव्हा मी माझे चालण्याचे बूट घातले आणि हळूहळू घराबाहेर पडले. आज माझी पावले संथ होती. माझे मन जसे होते तशीच चाल होती, थकल्यासारखी, उदास. बागेत फिरताना आज माझे मन देखील भूतकाळाच्या गल्ल्यांमध्ये भटकत होते. जेव्हा मी माझ्या हृदयातील भावना आईला सांगितली तेव्हा तिने फक्त विचारलं, तू ॲडजस्ट करशील का? सगळं वेगळं असेल. मी म्हणाले, हो आई, सगळं काही ठीक होईल. या 3 वर्षात मी समीरला चांगलेच समजून घेतले आहे. तुम्हा दोघांना कधी लग्न करायचं आहे? आई, तू म्हणशील तेव्हा करू. ठीक आहे, मी लवकरच ते करून देईन. जर तुझ्या भावा बहिणीला सुगावा लागला तर ते अवघड होईल. मी आनंदाने रडत माझ्या आईला मिठी मारली. तिनेही मला लहान मुलीप्रमाणे मिठी मारली. पण आईने जातीधर्म बाजूला सारून तिच्या उदात्त धैर्याने आमचे लग्न लावून दिले. भाऊ आणि बहीण डोक्यावर हात मारत राहिले. मी नवीन संसार सांभाळण्यात व्यस्त होते, पण आजही माझ्या आईला काय सहन करावे लागले याचा विचार करून मला घाबरायलाच होते. आई शिक्षिका होती. माझे लग्न झाल्यावर तिच्यावर शाळेत सामाजिक बहिष्कार टाकण्यात आला. शाळेचा शिपाईसुद्धा तिला पाणी आणून देत नव्हता. एक महिना ती शाळेच्या स्टाफरूममध्ये बसून एकटीच जेवायची. एकटीच बसून आपली कामे शांतपणे करायची. कोणाशीही न बोलता परत घरी येई. आईने त्यावेळी कोणाचीच तमा बाळगली नाही. तिची मुलगी आनंदी होती हीच गोष्ट तिच्यासाठी महत्त्वाची होती. प्रत्येक जातीतील विद्यार्थ्यांना तिने समान प्रेम दिले. तिचे अनेक मुस्लिम विद्यार्थी तिला भेटायला आमच्या घरी येत असत. माहीत नाही आम्ही मायलेकीने त्यांनी आणलेल्या इच्छ शेवया किती वेळा खाल्ल्या असतील, ज्याला माझे भाऊ बहीण कधी हातही लावत नसत. पण आज मी थोडी लवकरच थकले. मानसिक थकवा अधिकच थकवतो. नाहीतर यावेळी मी बागेत उड्या मारत चालत असते आणि क्वचितच कधी बाकावर बसण्याची वेळ आली असेल. आज मी थोड्या वेळासाठी बाकावर बसले. सुरुवातीला आई बरेच दिवस माझ्यासोबत राहिली. काही दिवस तुम्ही आमच्यासोबत शांततेने राहा असे समीरनेच सांगितले होते. हळूहळू माझ्या लोभी भावाबहिणीला आईच्या बोलण्यातून समजले की धाकटी बहीण सासरच्या घरी सुखी आहे. नवऱ्यासोबत बनारसमधील घरात समृद्ध असा संसार थाटला आहे तिने. याची बातमी त्यांना समजली तेव्हा त्यांना समजून चुकले की धाकट्या बहिणीसोबत संबंध बिघडवणे हानिकारक आहे. समीर चांगल्या नोकरीत आहे. एक दोनदा हिंदू मुस्लिमांबद्दल द्वेषाने भरलेल्या अशा स्वार्थी निर्लज्ज भावाबहिणीने समीरकडे आजारपणाच्या बहाण्याने पैसे मागितले, जे त्याने आनंदाने दिले सुद्धा. पण प्रत्येक वेळी काम साध्य झाल्यावर मुस्लिमांबद्दलचा त्यांचा द्वेष पाहून माझे रक्त उसळत असे. अधपतनाच्या काही मर्यादाच उरल्या नाही. काम करायचे असेल तर समीर समीर करत आणि काम पूर्ण होताच समीर फक्त मुसलमान व्हायचा. बनारसला फिरायचे होते तेव्हा घरीसुद्धा राहून गेले. मंदिरांनाही भेटी दिल्या. खूप आदरातिथ्य केले. पण निघून गेल्यावर पुन्हा तेच. मग ते सर्व मुंबईत आले आणि पुन्हा तेच केले. अशा मालिकांचा कंटाळा कोणाला येणार नाही. 5 वर्षापूर्वी माहेरी गेली होती. आता त्यांना माझ्यात काहीच स्वार्थ उठला नव्हता. सगळी कामं आधीच झाली होती. पदोपदी सुनावलं जायचं की आई मुलीने ब्राह्मण होऊन धर्म रसातळाला घालवला. इतक्या वर्षानंतर मी आता हे सर्व ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तसं बघितलं तर प्रकरण जुनं झालंय. आता यावर चर्चा व्हायला नको होती. पण माझ्या या सुशिक्षित भाऊबहिणीला धर्माच्या नावाखाली जेवढे तमाशे करायचे असतील तेवढे करू शकतात. मला असे वाटते की जोपर्यंत ते या पृथ्वीतलावर आहेत तोपर्यंत ते जातीवादाचा नारा देत राहतील. मला आता अशा बुद्धिमत्तेची कीव येते. मी या लोकांना घाबरत नाही. यांना यांचे आयुष्य हिंदू मुसलमान करण्यातच घालवायचे आहे.
मला हे सांगायचे आहे की आंतरजातीय विवाह व्हायला हवेत. धर्म आणि जातीच्या फंदात न पडता प्रेम पाहिले पाहिजे. मानवी गुण बघितले जावे. तेही त्यांच्या मागासलेल्या विचारांच्या वाटेवर चालत आहेत. मी सुद्धा आपल्या उदात्त धैर्याने जीवनात पुढे जात आहे. मागच्या वेळी मला वाटले की मी हे सर्व सहन करणार नाही, मी पुन्हा कधीही येणार नाही असे सांगून आले होते. सांगून आले होते की सगळी नाती संपली आणि हे खरं देखील आहे की मला आता त्या लोकांचा चेहरा बघायचा नाही ज्यांच्यासाठी लहान बहिणीचा आनंद काहीच नाही, धर्मच सर्वस्व आहे. ज्यांच्यासाठी धर्म आणि जात सर्वस्व आहे अशा लोकांशी माझे कसे पटेल? तर माझ्यासाठी या सर्व गोष्टींचा काहीच फरक पडत नव्हता. आईशी रोज फोनवर बोलते, पण गेल्या 5 वर्षापासून तिला पाहिले सुद्धा नाही याचे दुःख आहे. आता ती आजारी आहे. मला माहीत आहे की तिथे तिची व्यवस्थित सेवा केली जात नाहीये. ती तिथे एकटी आहे. मला वाटते तिच्या आजारपणात मी तिला सांभाळावं. तिथे बसून बसून मी काय काय विचार करत होते. मग फोनवर वेळ बघितली. 6 वाजले होते. किती वेळ बसलीस? घरी जाऊन पिहू आणि समीरसाठी टिफिन बनवायचा आहे. अचानक काहीतरी विचार करत मी आईला फोन केला. चिंतित क्षीण आवाज आला. अरे एवढ्या सकाळी काय झालं? आई, तू कशी तरी टॅक्सीने दिल्लीला ये. मी तुला दिल्ली विमानतळावर भेटेन. तेथून मी तुला माझ्यासोबत घेऊन येईन. पण तुझी तब्येत बरी होईपर्यंत काही दिवस माझ्यासोबत आरामात राहा. दिल्लीपर्यंत तू येऊ शकशील का? आई हसली. एवढ्या पहाटे काय प्लॅन करतेस? पण मी अचानक हसले. मी ज्या आईची मुलगी आहे, जिचे धैर्य नेहमीच मी उदात्त पाहिलेले आहे. तू आजारी आहेस, मला तुझा सांभाळ करावा लागेल. तुला चालता येतं ना? बस विमानतळावर पोहोच, बाकी मी सर्व पाहून घेईन. आईच्या आवाजातील क्षीण आता नाहीसा झाला होता. आता तिच्या आवाजात एक उत्साह होता. म्हणाली, ठीक आहे, बनव कार्यक्रम. इथून काय काय हवे ते सांग. मी हसले. काहीही नको आई, तिथे सर्व अडगळ आहे. मला काय म्हणायचे आहे ते समजून आई मोठ्याने हसली आणि म्हणाली, बरोबर बोलतेस. आम्ही दोघी थोडा वेळ हसतच बोलत राहिलो. अशा धाडशी आईची मुलगी असल्याचा मला नेहमीच अभिमान वाटत राहिला आहे. होय, मी अशीच जगेन, बेधडक आणि निर्भय, त्या सर्व निरुपयोगी नातेसंबंधांपासून दूर. आईला आणायचे आहे, तिचा सांभाळ करायचा आहे. मी आता एक मार्ग शोधला आहे. जेव्हा ठीक होईल, जेव्हा म्हणेल तेव्हा तशीच तिला सोडून येईन. बस आता घरी जाऊन उद्याची फ्लाईट बुक करेन. पुन्हा एकदा मी माझ्या उदात्त धैर्यासाठी माझे अभिनंदन केले आणि आता वेगाने पावले टाकीत घराकडे निघाले. तर ही होती एका बेधडक आणि प्रेमळ मुलीची कथा. ही कथा आवडली असेल तर कथेला नक्कीच लाईक करा. त्यानंतर इतरांसोबत शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.